Hello guys, welcome back to our new blog. तर गाईस, मी खूप दिवसानंतर ब्लॉग केलेला आहे. तर गाईस, आज मी चाललो आहे गावाला. तर गाईस, कोकणातली लोकं जास्त म्हणजे शिमग्याला गावालाच जातात. तर गाईस, मी पण गावालाच जातो आहे. तर गाईस, बसमधून जातो आहे. गाईस, पनवेल महाड आहे. तर गाईस, बघू शकता. गाईस, हॉटेलवरती थांबलेलो आहे. गाईस, आता माहिती नाही गाईस कुठे ही बस आहे. तर बाय जाय गाईस, ही दिदी आहे. तर गाईस, लय गर्दी होती, चढूनच नव्हते देत भाई. काय माहिती काय झाले, चढूनच नव्हते देत, पूर्ण गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी. तर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. भेटूया नंतर. हॅलो गाईस, फायनली खूप टायमिंग नंतर सीट भेटलेली आहे. पूर्ण गाईस, अर्धी बस खाली झालेली आहे. गाईस, ही बघा, एकदम शांत बसलेलं आहे. गाईस, खूप टायमिंग नंतर, गाईस, खूप टायमिंग नंतर भाई सीट भेटलेली आहे. गाईस, इथे मावशी आहे, इथे मम्मी व पप्पा आहे. आणि गाईस, आता आम्ही आहे मानगावला. आता बघू पुढे. आता गाईस, लय ट्रॉफिक लय होती गाईस. आम्ही बाहेर उभा होतो, म्हणजे मम्मी आम्ही बसलेलो, आम्ही दोघं बसलेलो. गाईस, गाणेच ऐकते कधी बसले नाही, काय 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 समजत नाही गाणे. तर गाईस, चला नंतरला भेटू, बाय. हॅलो गाईस, मी माझ्या भावाच्या गावाला आलेलो. गाईस, तो बघा तिथे, हे त्याचा बंगलो टाईप आहे. आणि गाईस, इथे रिक्षा आहे. तर गाईस, चालले, मम्मी येते पाठून. तर गाईस, चला चाललो आता आमच्या गावाला. तर गाईस, आता रोड ना एकदम मस्त आहे. थांबा एक मिनिट, तुम्हाला दाखवतो. बाय. गाईस, एकदम प्लेन आहे, मजा जातं. गाईस, बाय, नंतरला भेटू. हॅलो गाईस, तर बाय, गावाला पोचलेलो आहे. थांबा एक सेकंड. गाईस, हे आमचं मंदिर आहे. गाईस, ही पागल. हो, बाय बाय, खुशी होती. गाईस, घर इथे नाही, घर इथे आतमध्ये आहे, ते तुम्हाला दाखवतो. गाईस, फायनली पोचलो, खूप मजा आली. गाईस, गाडीनी लय टेन्शन दिला. गाडीमध्ये भाई हिला विचारा, गाडीमध्ये काय झालं? गाडीचं नाव नाही काढायचं गाडी. गाईस, थांबा एक मिनिट, मंदिर दाखवतो. गाईस, हे आमचं काळकाईचं मंदिर आहे, ते दिसणार नाही.
तर गाईस, घरात जाऊन तुम्हाला भेटतो. बाय गाईस. चला, चाललो घरात. मम्मी आहे, दीदी आहे. चला गाईस, इथून ना गाईस रायगड दिसतो गाईस. बाईस भाई, पहिलं ना गाईस स्कूलमध्ये जाऊन आम्ही बसायचो. आता ही स्कूल पावसामुळे काय माहिती काहीतरी झालं गडबड. हा मंदिर आहे, हा तरी बांधतायत गाईस. हा आहे घर गाईस, हा घर आहे. ही गाईस स्कूल होती, हा घर आहे. तर गाईस, चला भेटू नंतरला. बाय. हॅलो गाईस, मी इथं आता बसलेलो आहे. घर म्हणजे हे आहे, हे आमच्या समोरचं घर आहे गाईस. हे बंद आहे आता. हे आमचं घर. हे म्हणजे इथं ना 1 2 4 रूम आहे. हा एक, हा दोन, तो तीन आहे आणि तो चौथा आहे.
या तशाच काड्या दाखवतात ना, म्हणजे जसं तुमच्या कार्ड्याला ह्या त्या दाखवत होतं तसं दाखवत आहे ना.
हे आणि हा पण एक रूम आहे. असे टाईप आहे का ते राहू दे, आहे लॉक आहे. परत बघायची गाईस. ही ना स्कूल आहे गाईस. इथे ना आम्ही बसायचो, मस्त मजा करायचो. आणि ना पावसामुळे बाय सब काय माहिती काय झालं पावसामुळे गाईस.
चालतंय.
बाय कोंबड्या बिंबड्या येतात वाटतं. बाई साहेब गाईस, बाई फौजच घेऊन आली.
बाहेर नेऊन तेच बघायला लागेल काय?
Bye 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 bye, पूर्ण फौज
ते तुमच्या बँकेत Welcome to bank of we are excited.
काय उर. गाईस, हे बघा, ही चूल आहे. गावाला तर काय अशीच चूल असते. हे बॅक साईड आहे गाईस. इथे माकड भरपूर येतात तसे बोलायला गेलं तर. गाईस, इथं ना समोर रायगड आहे, रायगड दिसतं पण काय माहिती इथं ना गाईस. हा बघा बाय रायगड, हा रायगड आहे, पण परफेक्ट दिसतो. आम्हाला रायगड खूप जवळ आहे, पण आम्ही जायत नाही. <laughs> तर गाईस चला बाय. अजून तर काय होळीचं काय झाडं बिडं आणायला कोण गेलं नाही. तर गाईस सगळं झोपलेत. तर चला बाय, भेटू नंतरला. हॅलो गाईस, आता ते माहिती आहे होळीसाठी मोठं लाकूड वगैरे आणतात, तर ते जमा करायला सुरुवात केली आहे. खूप पहिल्यापासूनच केले. झोपलेलो बाय आम्ही. बाय बाय गाईस, पप्पा गाईस, दीदी आहे. आता सगळे चाललेत तिथे असतात लाकडं भरपूर आणलेत, पण आता आम्ही पण जरा हजेरी लावायला चाललो गाईस, बघायला चाललो गाईस काय काय झालं, किती आणलेत.
हाय का तुझ्यात? हाय काय ग्लुकोंडी बिकोंडी पिली का? ए गाईस, चला जाऊ, चला. ए भाई साहब, एवढे आणलेले आहेत भाई, सकाळपासून आणलेले आहेत. हा इथेच म्हणजे आमची होळी लागते. भाई साहब, एवढे आणलेले आहेत. तर बाय गाईस, नंतरला बघू आता. तर बाय, नंतरला बघू, बाय.
अभी मजा आएगा ना.
भाई साहब गाईस, किती लाकडं आणलेले आहेत बघू शकता. पूर्ण दिवसभर सगळे लोक हेच करतात. बघा पेंडा वगैरे, हे बघा, हे बाबा पेंडा वगैरे. तर गाईस, भरपूर मेहनतच्या नंतर आता खोदणार पहिला, मग तेच तुम्हाला दाखवतो काय होणार आहे. आणि इथं मून आलेलं आहे, दिसेल की नाही मला नाही माहिती. दिसतोय भाई साहब. तर गाईस, चला भेटू नंतर, बाय. तर गाईस, भरपूर सारे झाडं आणलेले आहेत बाय. ते काय दृष्ट विष्ट नाही लागेल म्हणून ते काहीतरी करतात. गाईस, लय लय झाडं आणलेली आहेत मम्मी वगैरे. भाई साहब, गाईस, ही बघा कचरेवाली, कचरेवाली, ओय कचरेवाली, कचरेवाली. तर आता काय काय लोक हे बघा, हे असं आणतायत, हे असे आणतायत. आता होली ना एकदम मोठी होणार आहे बाय, सवालच नाही भाई. जेव्हा तुम्ही बघाल ना फायनल, तेव्हा लय मजा येणार. आता थोड्या टायमिंग नंतर जाऊ. तर गाईस, चला बाय बाय. आता रात्री झालेली आहे. आता ती तिथे उभी होते पण अजून झाली नाही. गाईस, खूप म्हणजे पहिलं ना लोकर व्हायची, आज आज तर काय माहिती काय झालं. आणि होलीजन पण नाही लावली, काय दिसतच नाही त्यामुळे. काय जेवलीच नाही बाय, मी पण जेवलो, पण लयच आज लेट झालेलं आहे. काय माहिती 12च्या वरती जाते की किती वरती जाते.
एकच फक्त गाईस, थांबा थांबा दाखवतो, एकच उभा करा.
दिसणार आहे का त्यांना तिकडे?
ते फॉज एक. चला भाई, जाऊया आपण. गाईस, आत्ताशी हीच उभी केलेली आहे, बाकी अजून भाई एवढं हे करायचं आहे. भाई भरपूर आहे, पण अजून एकच काम आणि सपोर्ट दोन दोन दिले, पण भाई अजूनपर्यंत भाई एकच उभी गेले. ते उजेड नाही म्हणून गाईस. काय झालं गाईस? गाईस, इथे एक पोपट पण आहे बाय. काय माहिती बाय. हॅलो बाय गाईस, आता बाय थंड बिंड काहीतरी. गाईस, मध्येच तिथे रस्सी सोडून यावं लागलं पप्पांना. तिथे बांधतायत लय मोठी. तुम्हाला दाखवला, पोपट बिपट पण होता, पण आता इथे बोलले की सरबत देणार आहेत म्हणून आलो वापस धाव धावत. दुसऱ्याला दिली काय माहिती. वापस आलो धावत धावत. तर आता काय माहिती, लई टाईम लागणार आहे. मला कंटाळा आला ब्लॉगिंग करायला, पण करावं लागेल. बाय. बाय साहेब, गाईस तयारी चाललेली आहे, बांधलेली आहे. आता फक्त ते पेंडा काय असतं ते ते लावतायत. गाईस, लाईट नाही ना म्हणून बाय फ्लॅश लाईट लावले. जास्त तुम्हाला बाय मी माझा चेहरा नाही दाखवू शकत बाय, काय दिसणार नाही. पूर्ण बाय केलेलं आहे. एक सेकंड बाय, दाखवू तरी द्या बाय. बाय, पूर्ण साईड्स कवर्स केलेत बाय. मला असं वाटतं काय दिसत नसेल, कारण की इथे सगळं लाईट्स आहे. तर बाय बाय, नंतर बघू फोकस लावलं तर. आतापर्यंत बाय एवढी तयारी झाली आहे. आता नंतरला भारी होईल तेव्हा तुम्हाला दाखवतो. Bye bye. तर गाईस, फायनली होली उभी केलेली आहे बघा. आता फक्त म्हणजे ते काहीतरी म्हणजे पेटवतात वगैरे, जळवतात ते फक्त राहिले. तर भाई साहेब, फक्त हे केलेले आहे. लोक सगळं जमलेले आहेत. आता गाईस थोडे टायमिंग नंतर होईल. हा माहिती नाही, फोटो काढते. तर गाईस, नंतरला भेटू. बाय. गाईस, मी माझा चेहरा नाही दाखवू शकत, कारण की इथे सगळं दिसणार पण नाही, चेहरा ब्लॅक ब्लॅक दिसणार. ठीक आहे, चला बाय.
दिसतच नाही.
आताच टाकू. आई दे मला. चांगलं. होली आईचं. होली आईचं. होली आईचं. हा.